तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचे विलेज लाईफ पंचायतच्या एका नवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर हा व्हिडिओ खूप दिवसांनी आम्ही अपलोड करत आहे, कारण की खूप दिवसानंतरच गावाला गेलो. तर गावाला जायचं हे आता मार्चमध्ये लास्ट संडेला आम्ही गेलो होतो. तर अचानक गावाला गेलो त्यावेळी आम्हाला हे एका झाडावर चुकून आंबगुळं भेट, कारण की आंबगुळाचा सीझन हा साधारण ज्यावेळी महाशिवरात्र असते, महाशिवरात्रीच्या आसपास आंबगुळाचा सीझन येतो ना, आंबगुळाचा सीझन एकदा पिकायला आले की एक आठ दिवसामध्ये आंबगुळं सगळे पिकून जातात झाडावरचे. पण ह्या झाडाला जे आंबगुळं आली होती ती थोडी लेट आल्यामुळे आम्हाला हे आंबगुळं भेटलेले आहे. तर ही वर्ण बघितल्यानंतर ह्या आंबगुळाला आंबगाळ आम्हाला दिसली नव्हती, पण ज्यावेळी जवळ जाऊन बघितलं तर हे ह्याच्या आतल्या साईडने आंबगुळं आले होते, त्यामुळे ही आंबगुळं आम्हाला भेटली. नाही तर आम्ही बाहेरनं बघितलं असतं तर ह्याला एक पण आंबगुळं दिसलं नव्हतं, पण जरा जवळ गेल्यानंतर आंबगुळं दिसली. मग आता बोललं भेटले तर रानमेवा तर थोडा थोडा काढावा, तर थोडासा आम्हाला आंबगुळं आम्ही काढले. तर ही आंबगुळं आहेत ना, ही एकदम खाण्यासाठी गोड, तुरट, आंबट असे असतात. आणि हा रानमेवा आहे, त्यामुळे कधी पण रानातली असे रानमेवा भेटला तर नक्की आप त्याचा आस्वाद घ्यावा, कारण की हे रेग्युलर अशी ही फळं काही भेटत नाहीत आपल्याला. त्यामुळं आपल्याला ज्यावेळी पण असली रानमेवा फळं भेटतील तर त्याचा नक्की आपण आस्वाद घ्यावा, कारण की ही सीजनल फळं असतात, ही वर्षातून एकदाच येतात. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.